नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, CET सेलकडून CET MHT CETचे जे रिझल्ट आहेत त्या संदर्भातल्या ज्या काही डेट्स आहेत त्या डिक्लेअर करण्यात आलेल्या आहेत. या ठिकाणी तुम्ही CET सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर पाहू शकता, सर्क्युलर दिलेला आहे आणि त्यामध्ये साधारणपणे तुमच्या CETचे जे काही रिझल्ट लागणार आहेत तर त्याच्या डेट्स दिलेल्या आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता तुमची MHT CET जी आहे, तुम्ही 12वीनंतर इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्रिकल्चर यासाठी जी काही CET घेतली जाते तर त्या CETचा रिझल्ट हा साधारणपणे 10 जूनला लागणं अपेक्षित आहे PCM PCB ग्रुपचा. तर या ठिकाणी हा CETचा निकाल लागल्यानंतर तुमच्या Admission प्रोसेस साधारणपणे पुढच्या 10 ते 15 दिवसांमध्ये स्टार्ट होत असतात. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, अतिशय महत्त्वाचा मुद्दा, हा रिझल्ट तर लागेल त्यापूर्वी तुम्ही जे काही रिस्पॉन्स शीट असतील किंवा जर तुम्ही काही तुमच्या रिस्पॉन्सवरती ऑब्जेक्शन घेतला असेल, तुम्हाला आता एक अंदाज आला असेल की तुमचा स्कोअर किती येऊ शकतो. तर तेही आपण डिस्कस करणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये की साधारणपणे फार्मसीचा जो काही कट ऑफ आहे तो किती लागू शकतो. तर साधारणपणे या ठिकाणी पाहू शकता जी कॉलेजेस 10 ते 15 वर्ष जुनी आहेत, ज्या कॉलेजेसना बराचसा अनुभव आहे, अशा कॉलेजचा जो कट ऑफ आहे तो साधारणपणे नेहमीच 90 ते 95च्या अभाव राहत असतो. आणि जे नवीन कॉलेजेस आहेत आता अलीकडे सुरू झालेले आहेत त्या कॉलेजचा कट ऑफ थोडासा कमी राहत असतो. आता तुम्ही Admission घेत असताना तुमचा CETचा स्कोअर किती आलेला आहे, तुमचा ग्रुप क्वालिफाय आहे का, ग्रुप क्वालिफाय होण्यासाठी तुम्ही ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला जे काही PCB PCM ग्रुपमध्ये 300 पैकी ओपन असाल तर 135 मिनिमम मार्क्स तुम्हाला असणं गरजेचं आहे. पूर्ण 300 पैकी तुम्हाला 45% म्हणजे 135 मार्क्स असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला 300 पैकी मिनिमम 120 मार्क्स असणं गरजेचं आहे ग्रुपमध्ये. आता जर ग्रुप क्वालिफाय असेल तर तुम्ही बी फार्मला Admission घेऊ शकता, ग्रुप क्वालिफाय नसेल तर तुमच्या पुढे डिप्लोमा करण्याचा एक ऑप्शन राहत असतो. तर अशा पद्धतीने काही पर्याय तुमच्या पुढे राहणार आहेत. जेव्हा Admission प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस आपल्या आम्ही फार्मासिस्ट यूट्यूब वाहिनीवरती Admission प्रोसेस स्टार्ट झाल्यानंतर तुम्हाला अपडेट केलंच जाईल. त्याशिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, आपण विद्यार्थ्यांना Admission प्रोसेस संदर्भात जे काही टेक्निकल गायडन्स आहे, त्याशिवाय तुम्हाला करिअर काउन्सिलिंग आहे, त्यासाठी मीटिंगच्या माध्यमातून गायडन्स प्रोव्हाइड करत असतो. तर त्यासाठी तुम्ही इच्छुक असाल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये जो WhatsApp group दिलेला आहे तो जॉईन करा. त्या ठिकाणी कशा पद्धतीने तुम्हाला मेंबरशिप जॉईन करायची आहे ते सांगितलेलं आहे. बरेच विद्यार्थी म्हणतात की मेंबरशिप जॉईन केल्यानंतर काय फायदा होईल, काय त्याला आम्हाला फायदा होणार आहे. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूबवरती आम्हाला सगळ्या गोष्टी उघड उघडपणे बोलता येत नाहीत. तुम्ही ज्या कॉलेजला Admission घेणार आहात त्या कॉलेज संदर्भात काही रिव्ह्यू असतील किंवा त्याशिवाय दुसरा अतिशय महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला मार्क्स किती आहेत, त्यानंतर डी फार्म करावं का की बी फार्मला डिरेक्टली Admission घ्यावं, तुमच्या फॅमिली कंडिशन असतील आणि इतर सगळे फॅक्टर विचारात घेऊन आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या मुद्द्यांवरती गाईड करत असतो. अभ्यासक्रम कशा पद्धतीने आहे, अभ्यास कशा पद्धतीने करायचा.
अशा सगळ्या मुद्द्यांवर आम्ही बोलत असतो. मी स्वतः एका कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर आहे. सो या सगळ्या Admission प्रोसेसचा, त्याशिवाय सिलॅबसचा, या सगळ्या गोष्टींमध्ये आम्हाला एक्सपिरियन्स आहे आणि आम्ही या सगळ्या आमच्या कामातून वेळ काढून हे पर्सनल काउन्सिलिंग करत असतो. तुम्ही जर MBBS असेल, BAMS असेल, त्यांचे जर काउन्सिलिंग पाहाल तर 5-5, 10-10 हजार रुपये त्या ठिकाणी फीज घेत असतात. त्या तुलनेत आपण जी फी आकारतो ही अतिशय नगण्य, अतिशय कमी फी आहे. जर तुम्हाला ते पर्सनल काउन्सिलिंग हवं असेल तर तो डिस्क्रिप्शनमध्ये WhatsApp group दिलेला आहे, तो जॉईन करा. त्या ग्रुपच्या इन्फॉर्मेशनमध्ये कशा पद्धतीनं जॉईन करायची ती माहिती दिलेली आहे. तसेच जॉईन करण्यासाठीची प्रोसेस, काउन्सिलिंगमधून तुम्हाला काय मिळणार ही सगळी माहिती आपण त्या मेसेजमध्ये दिलेली आहे. तुम्ही ती मेंबरशिप जॉईन करू शकता. सुरुवातीच्या 100 जणांनाच आपण सवलतीच्या दरामध्ये ती मेंबरशिप देतोय, त्यानंतर याची फी वाढणार आहे आणि आपण फक्त आणि फक्त 200 जणांना ती मेंबरशिप देतो. त्यानंतर ती मेंबरशिप पूर्णपणे क्लोज करत असतो, कारण जास्त जणांना घेऊन त्यांच्याकडे लक्ष देता येत नाही. त्यामुळे आपण कमीत कमी विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगली सुविधा द्यायचा प्रयत्न या ठिकाणी करत असतो. जर मेंबरशिप ती तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच WhatsApp group जो दिला आहे तो जॉईन करा आणि लवकरात लवकर ती मेंबरशिप जॉईन करून घ्या. धन्यवाद.